अगदी रेस्टॉरंटमध्ये भेटतो ना त्याहीपेक्षा भारी हा पनीर आणि मटरचा पुलाव बनतो. एकदा नक्की या पद्धतीने करून पहा. तर चला बनवूया पनीर आणि मटरचा पुलाव. त्यासाठी आता बघा कुकरमध्येच हा मी पुलाव करून घेणार आहे. एक कुकर घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे. काही काजू मी पहिल्यांदा घेतलेले आहेत, त्याचे असे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत. दोन तुकड्यामध्ये मी हे काजू केलेले आहेत. तर काजू आपल्याला हे लालसर रंगावर होईपर्यंत आपल्याला छान असे कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहेत. काजू आता काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. काही खडे मसाले टाकूया. यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे, दालचिनी, वेलची, लवंग, मिरी ह्या असा थोडासा खडा मसाला याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तो तेलावरती परतून घ्यायचा आहे सुरुवातीला. आणि त्यानंतर बघा छानपैकी खमंग वास सुटला की ह्यामध्ये आपल्याला दोन तिखटवाल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. ह्याला मी थोडीशी चीर पाडून घेतलेली आहे आणि तेलामध्ये ह्या मिरच्या टाकलेला आहे. आता एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो मी तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. कांदा थोडासा परतला की आपल्याला ह्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीरीची ही पेस्ट आहे. दोन चमचे मी यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि छान तेलावरती आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघा आलं लसूण परतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये काही भाज्या ॲड करायच्या आहेत. इथे मी फ्लॉवर ॲड केलेला आहे. फ्लॉवरनंतर आपल्याला इथे मटर मी ॲड करून घेतलेला आहे, गाजर थोडंसं ॲड करून घेतलेलं आहे तुकडे तुकडे करून. इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या वापरू शकता, फरसबीही वापरू शकता इथे. तर बघा मस्तपैकी आता ह्या भाज्या आपल्याला तेलावरती परतून घ्यायच्या आहे सर्व. दोन तीन मिनटं तेलावरती परतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि इथे बिर्याणी मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हा साधारण एक ते दीड चमचा बिर्याणी मसाला मी इथे टाकलेला आहे आणि फक्त अर्धा चमचा एव्हरेस्टचा तिखा लाल टाकलेला आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि सर्व मसाले आता आपल्याला ह्या तेलावरती आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत, भाज्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघा आता मसाले मिक्स झालेले आहेत. तर इथे आपल्याला मी जे काजू फ्राय करून घेतले होते त्यातील फक्त अर्धे काजूच मी ह्यामध्ये टाकलेले आहेत. अर्धे काजू राईस आपला तयार झाल्यानंतर आपल्याला वापरायचे आहेत. तर बघा आपण इथे पनीर मी टाकून घेतलेलं आहे, त्याचे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत. पनीर छान धुवून घेतलं होतं आणि त्याचे असे क्यूब्स करून मी ह्या भाज्यांमध्येच ते टाकून घेतलेले आहेत. तर इथे मी दोन पेले तांदूळ इथे घेतले होते. पहिल्यांदा मी अर्धा तास भिजत ठेवले होते, नंतर चाळणीमध्ये ह्याचं पाणी गाळून घेतलेलं आहे. तर हे तांदूळही बासमती राईस आहे हा, तुम्ही घरातला कुठलाही राईस वापरू शकता. तर दोन पेले मी इथे बघा छानपैकी हे भिजवून ठेवले होते अर्धा तास तरी आणि चाळणीमध्ये त्याचं पाणी गाळून घेतलेलं आहे एक दहा मिनिटं आधी. आता हे तांदूळ जे आहेत ना मस्तपैकी भाज्यांमध्ये दोन तीन मिनिटं आपल्याला परतायचे आहेत. ह्या पेल्याच्या मापाने मी घेतले होते. आता दोन पेले मी तांदूळ घेतले आहेत तर चार पेले म्हणजे त्याच्या दुप्पट आपल्याला हे पाणी वापरायचं आहे. तर बघा इथे मी चार पेले पान पाणी टाकून घेतलेलं आहे. जेवढे पण तुम्ही तांदूळ वापराल तर त्याच्या दुप्पट तुम्हाला काय करायचं आहे की पाणी हे टाकून घ्यायचं आहे. म्हणजे परफेक्ट असा पुलाव हा तुमचा काय होतो, तयार होतो.
पाणी टाकल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये फक्त एक चमचा तूप वरून टाकायचा आहे, जेणेकरून तुमच्या पुलावला छान असा ग्लेज येतो. आणि एक किंचितसा अर्धा चमचा परत एकदा बिर्याणी मसाला मी वरतून टाकून घेतलेला आहे. आता हे छान मिक्स करायचं आणि पाण्याला थोडासा उकळ फुटायला लागला की आपल्याला काय करायचं आहे की हाय फ्लेमवरती ह्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, दोन शिट्ट्या काढून घेतल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर मी आता इथे कुकर हा, हा उघडलेला आहे. तर मस्तपैकी आपला हा राईस जो आहे, आपला पुलाव जो आहे मटर आणि पनीरचा हा शिजलेला आहे. दाना दाना त्याचा जो तांदळाचा आहे हा एकदम सुट्टा सुट्टा छानपैकी शिजून आलेला आहे. मस्तपैकी परफेक्ट प्रमाणात हा जो पुलाव आहे हा रेडी होतो. बघा, मी एका वाटीमध्ये हा प्लेटिंग करून घेतलेला आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरून घेतलेली, आणि आपण जे काजू थोडेसे ठेवले होते ना, तर हे मी वरतून हे टाकले होते. तर हे क्रंची असे छान लागतात हे काजूवरती. तुम्हाला हवे सर्व तर तुम्ही त्या पुलावमध्येच कुकरमध्येही टाकू शकता. तर बघा, आपला राईस जो आहे तुम्ही बघू शकता मस्त सुट्टा सुट्टा हा आपला शिजलेला आहे. रेस्टॉरंटमध्ये भेटतो ना मंडळी, त्याहीपेक्षा सुंदर असा हा पुलाव तयार होतो. एकदा नक्की तुम्ही घरी करून बघा आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.